हा, चिमणा चिमणीचं लगन, चिमणा चिमणीचं लगन, वराडी आलंय कोण कोण, वराडी आलंय कोण कोण. मैना म्हणे मी माळीन. मैना पाहिली ना, पोपटाची मैना. मैना म्हणे मी माळीन, टोपलं भर फुलं आणीन. चिमणा चिमणीचं लगन. मोठ्यानं म्हणा, उंच आवाजा. चिमणा चिमणीचं लगन, वराडी आलंय कोण कोण. कावळा म्हणे मी सोंगाड्या, वाजवीन लग्नात पोंगाड्या. कावळा म्हणे मी सोंगाड्या, वाजविल लग्नात पोंगाड्या. आहो चिमणा चिमणीचं लगन, वराडी आलंय कोण कोण. कोंबडा म्हणे मी आचारी, कोंबडा म्हणे मी आचारी, पंगत वाढीन दुपारी. आहो चिमणा चिमणीचं लगन, आहो चिमणा चिमणीचं लगन, वराडी आलंय कोण कोण. पोपट म्हणे मी भाट, पोपट म्हणे मी भाट, मंत्र म्हणेन पाठ. आहो चिमणा चिमणीचं लगन, चिमणा चिमणीचं लगन.
मोर म्हणे मी नर्तक. नर्तक का? नर्तक म्हणजे डान्सर. मोर म्हणे मी नर्तक, करीन थुई थुई नाच, करीन थुई थुई नाच. आहो चिमणा चिमणीचं लगन, आहो चिमणा चिमणीचं लगन. वऱ्हाडी आलंय कोण कोण, वऱ्हाडी आलंय कोण कोण. बस बस बस.